A P M C भाजी मार्केटमध्ये काही भाज्यांच्या किमतीत किरकोळ घट झाल्याचे दिसत असले तरी ग्राहकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. मागील काही आठवड्यांपासून महागाईचा सामना करणाऱ्या नागरिकांना दरांमध्ये मोठ्या घटीची अपेक्षा होती. मात्र काही भाज्यांचे दर केवळ वीस तीस रुपयांनी कमी झाल्याने ग्राहकांचे समाधान झालेले नाही. विशेषतः कांदा, लसूण आणि बटाटा यासारख्या जीवनावश्यक भाज्यांचे दर अजूनही जास्त असून ग्राहकांची आर्थिक ओझी कमी होत नसल्याचे चित्र आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मागणी आणि पुरवठ्याचा समतोल साधल्याने काही भाज्यांचे दर कमी झाले आहेत. मात्र लसूण आणि कांद्याचे दरवाढीमागे उत्पादनातील घट हे मुख्य कारण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.